नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खूप अशी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध प्राधिकरणाकडून भरल्या जाणाऱ्या गट कच्या सर्व जागा आता MPSC मार्फत भरल्या जाणार आहे. मित्रांनो, त्याविषयी विधान भवनात आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. तरी त्यांनी काय माहिती दिलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघू की त्यांनी यामध्ये काय माहिती दिलेली आहे.
एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत, या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC ने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण MPSC ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
सन्माननीय टोपे साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य उपमुख्यमंत्री.